या ठिकाणी तुम्ही बघत असाल की पाठीमागं बॅरिकेड मारलेला आहे. 15 दिवसापूर्वी जुनावदार पेठेतनं आम्ही स्वतः सामाजिक कार्यकर्ते सुशील भांदिगिरे माझ्याबरोबर आहेत, अनिल काटकर साहेब, आम्ही या ठिकाणी महापालिका प्रशासनाला विनंती केली होती की पंचगंगा नदीमध्ये जामदार क्लब मार्गे येणारा महिला मिश्रित पाणी नदीमध्ये मिक्स होत आहे, नदीचं प्रदूषण होत आहे आणि यासाठी वारंवार आम्ही वर्षभर आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे, त्याचा फॉलोअप घेतला होता. पण आयुक्त, महापालिकेचे आयुक्त आहेत, त्यांनी कुठलीही या ठिकाणी ॲक्शन घेतली नाही आणि बरोबर आम्ही म्हणल्याप्रमाणे गणपती विसर्जन उद्या आहे आणि आज या ठिकाणी बॅरिकेड मारून गणपती नदीत सोडू नका म्हणून उद्यापासून ह्या ठिकाणी ते पॅक करणार आहेत, सगळे जाळी मारून घेतलेले आहे. मग हा दिखावपणा महानगरपालिका कशासाठी कराल्या? वर्षभर जे नदीमध्ये प्रदूषण होतंय त्याकडं महापालिकेचं लक्ष नाही आहे आणि आज या ठिकाणी बॅरिकेड मारून उद्या गणपती ह्यात सोडू नका हे कशासाठी सांगा लागल्या महानगरपालिका? तर आम्हाला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की कोल्हापूर महानगरपालिकेनं जे गणपती पाण्यामध्ये विसर्जित होणार आहेत त्यांना तुम्ही रोखू नका, ते गणपती वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित होऊ द्या. कारण चिखली आंबेवाडी असू दे, पुढे इचलकरंजी कुरुंदवाड असू दे, या ठिकाणी गणपती पाण्यामध्ये सोडलेच जातात. फक्त कोल्हापूरपुरतं गणपती नदीमध्ये सोडलं नाही म्हणजे नदीचं प्रदूषण थांबलं असं होत नाही. त्यामुळे तुम्ही पहिला जे मूळ घटक आहे, दुधाळी नाल्याचं पाणी नदीत मिक्स होतं आहे, कारखान्याचं पाणी मिक्स होतं आहे किंवा असा महिला नदीत मिक्स होते, हे पहिला थांबवा आणि मग तुम्ही गणपतीबद्दल तुम्ही इथं बोलायला या. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे की महापालिकेनं उद्या अशी कुठलीही या ठिकाणी जोर जबरदस्ती नागरिकांना करू नये. उद्या गणपती हे प्रवाहित पाण्यामध्येच विसर्जित होणार, या ठिकाणी आम्ही इशारा देत आहोत.